नो तेल, नो मैदा, नो एग, झटपट बनवा हा हेल्दी केक. हो, तर आज आपण मैद्याचा किंवा तेलाचा वापर न करता हा केक बनवणार आहोत आणि चवीला सुद्धा मस्त आणि हा जबरदस्त लागतो. तुम्हाला मी कट करून दाखवते की आपला केक जो आहे तो किती सॉफ्ट बनलेला आहे आणि याचा स्पॉन्ज बघा, जेव्हा आपण केक दाबतोय तर तो त्याच्या अवस्थेमध्ये पुन्हा येतोय, म्हणजे आपला केकसुद्धा व्यवस्थित परफेक्ट बेक झालेला आहे. जर आता मुलांनी डिमांड केली की केक खायचा आहे तर तुम्ही हा मस्त हेल्दी झटपट बनणारा केक मुलांना खायला देऊ शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया, परंतु त्याआधी शालनकुमारी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि पुढील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा तुमच्याही फोनवरती नोटिफिकेशन येईल. हे सर्व फ्री आहे, याला कुठलेही पैसे लागत नाहीत. त्याचबरोबर चॅनलला शेअर करायलाही विसरू नका. हा हेल्दी केक बनवण्यासाठी इथे मी पिठी साखर 5.5 टेबलस्पून घेतलेली आहे, 5 चमचे, आणि त्याच्यावरती अर्धा टेबलस्पून घ्यायचा आहे. इथे मी रूम टेम्परेचरवरचं मेल्टेड तूप घेतलेलं आहे. आपली तेलाची पळी असते त्याने 2 पळ्या घेतलेला आहे आणि जर टेबलस्पून म्हणलं तर हे 3 ते 4 टेबलस्पून तुम्ही तूप वापरू शकता. त्यानंतर इथे मी 4 टेबलस्पून दही घेतलेलं आहे, हे ताजं दही घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी याच्यामध्ये अर्धा कप दूध टाकत आहे आणि या मिश्रणाला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. जे आपलं तूप, दूध, दही, साखर हे सर्व एकजीव झालं पाहिजे तर हे लक्षात ठेवा, त्यामुळे याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. त्यानंतर इथे मी अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे, याला सुद्धा व्यवस्थित एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करायचं आहे. तर इथे व्यवस्थित suji मिक्स करून झालेली आहे, तर याला अर्ध्या तासासाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. तर इथे मी एक स्टीलचं भांडं घेतलेलं आहे केक बेक करण्यासाठी, तर त्याला व्यवस्थित तेल लावा आणि त्याच्यामध्ये बटर पेपर टाका, कारण की आपला केक व्यवस्थित बेक होईल. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर कुठलाही कोरा कागद घ्यायचा, त्याच्यावरती तेल लावायचं, आपला बटर पेपर तयार होतो. तर इथे आपल्या रव्याच्या बॅटरला अर्धा तास झालेला आहे. त्यानंतर इथे मी गव्हाचं पीठ 4 टेबलस्पून घेतलेलं आहे, 1/4 टीस्पून बेकिंग पावडर घेतलेली आहे, 1/8 टीस्पून खाण्याचा सोडा घेतलेला आहे, 1/4च्या अर्धा इथे माप घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. व्यवस्थित याला चाळून घ्या आणि हे जे गव्हाचं पीठ आहे ते आपल्या रव्याच्या बॅटरमध्ये मिक्स करायचं आहे. मिक्स करत असताना हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये मी व्हॅनिला एसेन्सचे 2 ते 3 थेंब टाकत आहे. मिक्स करत असताना याला लक्षात ठेवा, एकाच डायरेक्शनमध्ये फेटायचं आहे आणि ते पण हलक्या हाताने.
तर इथे मी व्यवस्थित आपलं बॅटर मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण याला बेकिंगसाठी जे आपण भांडं तयार केलं होतं स्टीलचं त्याच्यामध्ये मी याला ट्रान्सफर करत आहे. ट्रान्सफर केल्यानंतर त्याला व्यवस्थित 7 ते 10 वेळा चांगलं व्यवस्थित टॅब करा, म्हणजे त्याच्यातील काही एअर बबल्स असतील तर ते बाहेर निघून जातील. तर इथे मी केक बेक करण्यासाठी कुकर पहिल्यांदाच 5 मिनिट प्रीहीट करायला ठेवलं होतं. कुकरमध्ये मी ते मीठ टाकलेलं आहे, त्याच्यावरती एक वाटी ठेवलेली आहे आणि जे आपलं केकचं भांडं आहे बॅटरचं ते त्याच्यामध्ये ठेवलेलं आहे. तर इथे जी पहिली 5 मिनिट आहे ती मी हाय फ्लेमवरती बेक करणार आहे. त्यानंतर मी लो टू मीडियम फ्लेमवरती हा केक 25 मिनिटासाठी बेक करून घेणार आहे. इथे लक्षात ठेवा, कुकरची जी रिंग आहे ती काढायची आहे आणि कुकरची विसलसुद्धा काढायची आहे. तर इथे 25 मिनिटानंतर मी खोलून बघूया आपला केक जो आहे तो बेक झालेला आहे का नाही ते. तर इथे आपला केक व्यवस्थित बेक झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. तर याला आपण थंड होऊ देऊया, परंतु त्याआधी जर तुम्ही माझ्या या व्हिडिओ बघितल्या नसतील तर जरूर एकदा बघा. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर जरूर तिथे जाऊन एकदा नक्की चेक करायला विसरू नका. तर इथे आपला केक जो आहे तो पूर्णपणे थंड झालेला आहे. तर याच्या एजेस ज्या आहेत त्या चाकूने सोडवून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपला केक जो आहे तो व्यवस्थित निघेल. तर इथे आपण केक व्यवस्थित काढून घेणार आहोत एका प्लेटमध्ये आणि याच्यावरचा जो काही बटर पेपर आपण लावलेला होता तो सुद्धा हळूच काढून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता आपला बटर पेपर सुद्धा व्यवस्थित निघत आहे. तर इथे आपला हेल्दी केक बनवून तयार आहे. चला तर आता आपण याची कटिंग करूया. तर इथे कटिंग करत असताना तुम्ही बघू शकाल की आपला केक किती व्यवस्थित असा बेक झालेला आहे. याचा स्पॉन्ज बघा, दाबल्यानंतर आपला केक आहे या अवस्थेत पुन्हा येतो, म्हणजे आपला केक व्यवस्थित चांगला परफेक्ट बनलेला आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी शालनकुमारी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.